ही तर काय आहे? ही तर काय?
<laughs> अ, काय चाललंय? वल्ल नाही व्हायचं, कपडे आहेत का? बास की चेष्टा, बास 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 बास. कृष्णा काय होत? आ
काय नाही तुला.
ओय, माझ्या अंगावर नको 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 नको. अय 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 येणकुळे माझे पेन. ए, ए, ए. ती मच्छी फ्राय
आणखी झालंच नाही का?
चालूच आहे. ए लाट आली, लाट आली, लाट आली. ए.
मला वाटतं बसताय की का आता पाण्यात.
नाही काय प्रॉब्लेम, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. चाल.
त्याला काहीच नाही
कृष्णा, पिकू. ए, ए, ए. कृष्णा
ती नाही जात.
चला चला चला. ए अरे पूर्णच मला झाला राव तुम्ही.
चेंज करायचं.
अ, अ, अ.
ए आता मोठी लाट आली. मोठी लाट आली. ए हे बघ, हे काय रे?
हे तसलं ही आहे. शिंपी शिंपी शिंपी.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हे घरी निघायचंय ना बारामतीला?
नाही राहायचंय गोपाळपूर, गोपाळ सॉरी गणेशपूर काय काहीतरी म्हणलं ते.
पाणी
गणेशपूर का गोपाळपूर काहीतरी म्हणलं.
तिकडं नाही जायचं. जायचं का राहायला? फोन करतो ना. ठिकाणा लावतो ना.
कोण आहे रत्नागिरीमध्ये?
माझी बहीण आहे.
चालतंय की मग. ए, लय व्हायरल धरायच नाही भाऊ.
मस्त एन्जॉय मार. आलेल्याचा फायदा, आलेल्याचा फायदा घेतला.
हा
कृष्णा पागड बाई कुठल्या कुठं कृष्णा
ओ पिलो पा पा पा
मी चालले पुढं पुढं या
काय आलं इकडे बघ कृष्णा, काय आलं? ओय माग माग चाललंय घरी वाटायला लागलंय ना. अय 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 इकडे बघा.
सुधारू
ओय
मी तर उठल्यावरती.
ओय पापा पाच करती.
नको नको नको, भिजू नको, भिजू नको. वाळू भिजू नका, इतकं गार लागतंय. काय लागा तुम्ही भिजत आहे एवढं? अय अय अय, आबाळ कसं झालंय. चला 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 चला, बराच वेळ झाला. चलो बच्चे पार्टी. कृष्णा चल बाबा, जायचंय घरी. यो यो पिवडे कशी पिवडे पहिल्यांदाच एवढे पाण्यात खेळली असेल हा? ए, पाणी वाढायला लागलं, चला तिकडं. चला, हे पाणी वाढायला लागलं, इथं काहीच नव्हतं पाणी.
आताशी खेळायला लागले, अगोदर घाबरत.
होय, मग न्या जा की तिकडं जरा त्या बोट दाखवून आणि
हा,
ओ
तिकडले
बघ बाई.
सायकल कुणाकत वळता
कोणागत रे
सौरव जोशीकडे.
पाय सोडून
लका त्याला काय मोटर आहे काय रे?
हा
हा
तीस चाळीस पर्यंत जाते.
ए कृष्णा, पिवड्या पिवड्या पिवड्या
दोघा.
एवढं भिजतात का
तिने मला भिजवलं म्हणून मी भिजले.
पिवड्या?
नाही, अगोदर पाणी टाक.
चिकू तुला खायचं का चिकू? तुला पाण्यात फेकू? इकडे या. हा व्हेरी गुड. ए चला, लय झाला आपलं, चला कार्यक्रम लय झाला. काय होतंय बाबा?
आपलं.
हे माझ्या मोबाईल मध्ये पण घे.
तर मित्रांनो फायनली बीच बघून झालेला आहे.
तर चला मित्रांनो, आता फायनल आपलं फिरून हिंडून झालेलं आहे. आता आपण जाऊया पुढच्या प्रवासाला, म्हणजेच गणपती पुळेला. त्या ठिकाणी आपल्याला मुक्काम करायचा आहे, कारण आता सगळेजणांनी एन्जॉय केला, जेवण बिवण केलंय आणि आपला प्रवास जर जायचं म्हणलं तर बारामतीला आठ तास लागतील आणि आठ तास गाडी चालवणं होणार काय मला तर नाही बाबा. त्याच्यामुळं आपण इथं आराम करूया. उद्या आपलं जे मेन शूट होतं गाण्याचं ते लय राहिले, बीचवरच राहिलंय, ते बीचवरचं शूट घेऊ आणि उद्या निवांत आपण दुपारनं चार वाजता निघूया. तर चला आता आपल्या पुढच्या प्रवास. ए उठे ठोंबा,
थांबा.
पाणी वर यायला लागलं बघितलं का? पाणी वर यायला लागलं.
हा
चप्पल माझी कुणी आणली रे?
मीच आणली.
चपली आणली नाही.
बघा मित्रांनो इथं बीच आहे, पण आम्ही गेलतो ती मुलं आहेत ना तिकडं
एवढे हात कशाला भरावं लाग?
दिसलं. मित्रांनो गाडी पशी आलोय. हा, कुठे गेला चंद्र?
हाय हाय हाय, आम्ही इथंच हाय, आणखी नाही गेलो घरी.
थांबा मित्रांनो, हो का चंद्र बघा. हा
पिकू दाखव, मी पिकू दाखवते.
काय दाखवती चंद्र?
चंद्र काय दाखवते? माकड.
माकड. अरे माकड कुठे दिसतंय बरं हिला?
ओके, माकड कुठलं घेत नका आम्हाला पाणी.
तिकडून या.